भद्रकाली महिला मंडळ बापर्डेकर मंडळी यांचं आम्ही सहर्ष स्वागत करीत आहोत. आज हे आपणासमोर Paramparik Khel - Fugadi याचं सुंदर असं प्रात्यक्षिक करणार आहेत. आता आपण पाहूया Paramparik Khel - Fugadi.
वक्रतुंड महाकाय
सूर्यकोटि समप्रभ.
सूर्यकोटि समप्रभ.
निर्विघ्नं कुरु मे देव.
निर्विघ्नं कुरु मे देव.
सर्वकार्येषु सर्वदा.
सर्वकार्येषु सर्वदा.
सर्वकार्येषु सर्वदा.
सर्वकार्येषु सर्वदा.
शब्दस्वरूपी गणानमितो.
शब्दस्वरूपी गणानमितो.
शब्दस्वरूपी गणानमितो.
शब्दस्वरूपी गणानमितो.
ऐक रसिका जरा.
ऐक रसिका जरा.
तालसुरांनी आळवितो मी रिद्धी सिद्धीच्या वरा.
तालसुरांनी आळवितो मी रिद्धी सिद्धीच्या वरा.
रिद्धी सिद्धीच्या वरा नमितो रिद्धी सिद्धीच्या वरा.
रिद्धी सिद्धीच्या वरा नमितो रिद्धी सिद्धीच्या वरा.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा. यानंतर आता आपण पाहणार आहोत फुगड्यांचे विविध प्रकार. मंगळागौरीची आराधना सुरू.
जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी. चला ग मंगळा गौरी जाया करूया जागर, चला ग मंगळा गौरी जाया करूया जागर.
चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. आयन बायन बायनो शेजारनी या गया. आयन बायन बायनो शेजारनी या गया. फुलून आले अंगण बाई चिमण्याने करलंय रिंगण. फुलून आलंय अंगण बाई चिमण्याने करलंय रिंगण. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. ऋणू झुनूच्या पाखरा जा रे माझ्या माहेरा. ऋणू झुनूच्या पाखरा जा रे माझ्या माहेरा. आली गौराई अंगणी तिचं लिंब लोण कर. आली गौराई अंगणी तिचं लिंब लोण करा.
मंगळागौरीच्या आराधनेनंतर आता आपण पुढे जाणार आहोत घागर फुगडी.
घागर घुमू दे घुमू दे रामा बाबा वाजू दे. घागर घुमू दे घुमू दे रामा बाबा वाजू दे. आला गणोबा गणोबा गवर माझी नाचू दे. आला गणोबा गणोबा गवर माझी नाचू दे. घुमू दे घागर घुमू दे खेळात जीव यो रमू दे. घुमू दे घागर घुमू दे खेळात जीव यो रमू दे. गवळ्यांची घागर फुटतीया मागाची पोर हसतीया. गवळ्यांची घागर फुटतीया मागाची पोर हसतीया. नाचूनी बाई माझी रमू दे खेळात जीव यो रमू दे. नाचूनी बाई माझी रमू दे खेळात जीव यो रमू दे. गवळ्यांची घागर फुटतीया मागाची पोर हसतीया. गवळ्यांची घागर फुटतीया मागाची पोर हसतीया.
आता यानंतर आपण पाहणार आहोत लाटण्याची फुगडी.
लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या मामाने दिल्या मला सारंगी पेट्या आई सारंगी पेट्या. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या. एक सुसू दोन सुसू आपण दोघ्या मैत्रिणी हिरव्या साड्या नेसू बाई हिरव्या साड्या नेसू. आपण दोघ्या मैत्रिणी हिरव्या साड्या नेसू बाई हिरव्या साड्या नेसू.
लाटण्यांच्या प्रकारानंतर आता आपण ला लाटण्यांची जुगलबंदी.
लाट्या चंदनी मामाने दिल्या मला सारंगी फेट्या बाई, सारंगी फेट्या.
लाटण्यांचे विविध प्रकार आता आपण पाहत आहोत.
आपण दोघ्या मैत्रिणी हिरव्या साड्या नेसू बाई, हिरव्या साड्या नेसू. आपण दोघ्या मैत्रिणी हिरव्या साड्या नेसू बाई, हिरव्या साड्या नेसू.